रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण एडिट झालेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ हा 4 टाइम फ्रेममध्ये मी डिवाइड केलेलो आहे. तर पहिल्या टाइम फ्रेममध्ये आपण पुण्यामधून बाहेर पडणार आहोत बस पकडून, आणि दुसऱ्या टाइम फ्रेममध्ये पुणे टू पंढरपूरचा प्रवास बघण्यात येणार आहे, आणि तिसऱ्या टाइम फ्रेममध्ये पंढरपूरमध्ये स्नान करणे असो, पुंडलिकाचं दर्शन आणि नामदेव पायरीचं दर्शन, हे सगळं तिसऱ्या फ्रेममध्ये बघायला भेटेल. आणि चौथ्या फ्रेममध्ये आपल्याला पंढरपुरामधील गजानन महाराजांचं जे मठ आहे तिथं पण दर्शन, त्याच फ्रेममध्ये आपण रिटर्न पण येणार आहोत. तर
दोस्तों, हमें बैठना है पहली सीट पे, जिस वजह से मैं वेट कर रहा हूँ.
मी खूप वेळ वेट केला, काय गाडी काही यायलाच तयार नाही राव. पंढरपूर गाडी कोणती जाती मला समजायलाच मार्ग नाही. गाड्या यायल्यात चालल्यात, मी खूप परेशान. मग काय बघितलो सगळ्या बस स्टँडमध्ये फिरू फिरू फिरायला सुरू केलो, तेव्हा कुठं मला समजले गाड्या तर दुसरीकडे लागत आहेत. मग काय सुटलो पळत पहिली सीट पकडण्यासाठी.
एक तास झालं वाट बघतोय, गाडीच भेटत नाही. फायनली गाडी भेटलेली आहे.
8 वाजून 11 मिनिट झालेले आणि मी वेट करत होतो गाडी कधी हलेल, कारण मी अगोदर 5 मिनिटपासून गाडीत बसलेलो. वेट करतो वेट करतोय, डोकं खाजवतोय, म्हणजे परेशान झालेलो मी, कारण अगोदरच गाडीसाठी वेट केलोय खाली 1 तासभर आणि आता निघायला म्हणलं तर आणखी वेट करायचं. तर काय आता बसतो निवांत, कारण जाऊ आता हळूहळू. तेवढ्यात दादांनी मला केला चहा ऑफर. दादा ऐकायला तयार नाही, तू पित नाही ना प्यावंच लागेल. मग प्यावं लागेल म्हणल्यावर काय करणार, म्हणजे थोडा थोडा घेतला आणि पिला. चहा पिलो आणि थोडं बसलोच होतो दादा, ट्रॅफिकमध्ये गाडी थांबली. थांबली तर काय हे काय हो काय एकूण एकाच्या तोंडाकडे बघत होतो, मग आरशात व्हिडिओ काढ, हे कर ते कर, कुठं, आणि आपले करायचे चालूच होते. कसं बसं आम्ही हडपसरच्या पुढं एकदा निघालो आणि हडपसरच्या पुढं निघालो ना थोडं म्हणजे वेळ कमी लागतो, म्हणजे फास्ट फास्ट गाडी चालते. तरी पण दादांनी इथपर्यंत अर्ध्या तासातच आणलेली गाडी. पण आता भारी वाटत होतं एकदम एकदम मस्त मस्त वातावरणामध्ये आपल्याला बघायला पण भेटेल आणि व्हिडिओ पण घ्यायला भेटतील म्हणून.
आणि आता आपली गाडी लागलेली आहे घाट चढायला. एकदम भारी व्ह्यू येत होता आणि पूर्ण वारकरी आणि मी पण एकदम भारी बाहेर बघत होतो, कारण बाहेरचा व्ह्यू असा बघण्यासारखा होता ना, पूर्ण ग्रीनरी झालेलं आहे, पूर्ण पहाड असा हिरवागार झाला. आणि हे बघा पुण्याचा व्ह्यू इथून एकदम भारी दिसतो आणि ह्या व्ह्यू पॉइंटला खूप सारी पब्लिक येते फोटोज वगैरे काढण्यासाठी. चढत चढत आम्हाला झालं विठ्ठू माऊलीचं दर्शन. तसेच आम्ही जसं एक घाट चढला 9 वाजून 6 मिनिटं झालेले, म्हणजे जवळपास 50 मिनिटं आम्हाला इथपर्यंत यायला लागले. पण आता इथून पुढे आम्ही वाढवली आमची स्पीड. आमची स्पीड डायरेक्ट 70, 75, 80च्या स्पीड, म्हणजे ह्याच रेंजमध्ये चालवायला लागले. म्हणजे कारण रस्ता पण एवढा साफ होता ना, क्लिअर क्लिअर, आणि आभाळाचं वातावरण होतं, थोडे थोडे थेंब यायला लागले, पण तेवढं काही प्रॉब्लेम नाही झाला. पुढे गेलं तर थोडा पाऊस पण उघडलेला. जेजुरीत पोहोचलो. जेजुरीपर्यंत पोहोचता पोहोचता 9:30 झालेले आणि सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं, फक्त थोडासा चहा पिले. पण आता भूक लागल्यामुळे मी म्हणलं आता चिक्की खायला पाहिजे. घरून आणली होती मी चिक्की, जेणेकरून म्हणलं आता उपवासाला दुसरं काही तर नाही चालत. अगोदर म्हणजे इनिशियली सकाळी सकाळी कुठं पण काही तेवढं भेटत पण नाही, म्हणलं आपलं आपणच घेऊन जायला पाहिजे. मग चिक्की आणलेली ती खाल्ली. आणि हे बघा पुढं आम्ही जेजुरीच्या पुढं निघताच हे असा व्ह्यू बघायला भेटतो, म्हणजे खतरनाकवाला रोड आहे इथला. म्हणजे हा रोड तर आहे पण पुढचे जे डोंगर आहेत ना ह्यांच्यामुळे एकदम व्ह्यू असा एकदम भारी येतो. व्ह्यूचा आनंद तर तुम्ही घेतच आहात, आता व्ह्यू सोबत म्युझिकचा पण आनंद घ्या.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत फलटणमध्ये. फलटणमध्ये थांबली होती गाडी थोडा वेळ बसस्टँडमध्ये, तर मी जाऊन एक फराळी पुडा आणला. मला लागलेली म्हणजे परत भूक, म्हणजे कसं असतं थोडं थोडं खाल्ल्यानं काय होतं, म्हणजे उपवास म्हणला ना तेवढं थोडं थोडं जास्तच खायला पाहिजे असं वाटतं मला. म्हणजे जास्त म्हणजे तेवढं ओव्हर लिमिट नाही, पण एक थोडं तरी शरीरामध्ये असेल ना तर ताकद, एनर्जी लागते ना. आता तिथं पण चालायचं आहे, परत इथून पण आपण बसून चाललोय, सारखं हालचाल शरीराची चालू असते, त्यामुळे एनर्जीसाठी आपल्याला खाणं गरजेचं असतं. हां, जेव्हा एनर्जीची शरीराला गरजच नाही, एका जागी स्टेबल बसून आहात तर आपण दिवसभर पण उपाशी राहू शकतो. आज स्पेशली उपवास आहे तर होता तेवढं कमी खाऊ, पण खायला पाहिजे. आणि अशा प्रकारे आनंद घेत आमचे ड्रायव्हर दादा गाडी चालवत होते आणि मी याच ठिकाणी याच रस्त्याने या गावामध्ये गेलेलो. या जंगलाच्या मधून एक रस्ता दिसत आहे ते तुम्हाला, आणि त्या गावामध्ये माऊलींचा दुपारचा विसावा असतो. खरंच राव, म्हणजे मला गेल्या वर्षीचे प्रत्येक क्षण आठवतात या रस्त्याने जाताना. मला वाटलं नव्हतं मी ह्या रस्त्याने यावर्षी प्रवास करेन आणि जाईन. म्हणजे माझा तर प्लॅन असा होता की मी बाईकवरती जाईन, पण पाऊस वगैरे आला तर परेशानी होईल म्हणून बाईकचं कॅन्सल केलं आणि बसनेच आलो. आता हॉटेलवरती थांबलेली गाडी, थोडं फ्रेश झालो आणि घेतला एक साबुदाणा खिचडीचा प्लेट, खाल्ला शाबू, जेणेकरून टेन्शन राहत नाही आपणाला आता दिवसभर. आणि काय आता शाबू खाल्ला म्हणजे आता एनर्जी फुल. असलो जाऊन गाडीमध्ये निवांत. तसं मित्रांनो, इथं शाबू 50 रुपये प्लेट भेटलेला, पण तिथं 40 रुपये लिहिले होतं, पण आज 50 रुपये होता. कशामुळे होता? थोडा बहुत भाव वाढवला असेल एकादशीमुळे. आता 11 वाजून 51 मिनिट झालेत आणि आता पंढरपूरला जायला इथून 75 किलोमीटर 1.5 तास दाखवत आहे. बघू आता किती वेळ लागेल. तर मित्रांनो, फायनली आम्ही निघालेलो आहोत हॉटेलवरून पंढरपूरच्या दिशेने. पंढरपूरचा रस्ता एकदम साफ आहे, आपल्याला पटापट पटापट पंढरपूरला जायचं आहे आणि आज पंढरपूरमध्ये स्नान करून दर्शनाला पण जायचं आहे. तर चला निघालो, पण कसा विषय, डोळा लागायलाय डोळा, आता कसं करणार, डोळा लागतो कारण कसं असतं थोडं लवकर निघालेलो ना, त्यामुळे मला थोडीशी झोप कमी झाली. तर बसल्या ठिकाणी हवा लागू लागली की झोप लागत होती, नाही झोपलो नंतर तर बसलो उठून. आणि बघा आता आलेलो आहोत आपण पंढरपूरच्या जवळ. फक्त आणि फक्त इथून 8 ते 9 किलोमीटर काहीतरी अंतर आहे पंढरपूरचा. इथून 3-4 किलोमीटर गाडी गेली, पण तिथून जे होणार होतं आमच्यासोबत ते आम्हाला माहितीच नव्हतं. हे आलोय आम्ही, हो खूप खुश आनंदी दिसत आहोत, पण झाला चमत्कार, लागली ट्रॅफिक. आता इथून 4 किलोमीटर पंढरपूरपर्यंत पूर्ण ट्रॅफिक होती. गाडीतली लोक म्हणत होते कसं करावं, जावं का चलत. इथून जाणं प्रत्येकाला शक्य नव्हतं.
मित्रांनो, 4 किलोमीटर इथून ट्रॅफिक लागलाय आणि पब्लिक आता बसल्या गाडीमध्ये, पण मी निघालोय कारण कसं आहे ना, 4 किलोमीटर ट्रॅफिक निघता निघताच संध्याकाळ होते. चालत गेलो तर काय लय वेळ लागणार नाही.
जातो हळूहळू, काय विषय नाही. पण विषय कसा की मला असं वाटतंय आता बसने यायला मला जवळपास 1:30 वाजला आहे इथं आणि सकाळी मी 6:30 वाजता रूमवरून स्वारगेटकडे निघालो होतो, तर जवळपास 6 ते 7 तास गेले. एवढ्या वेळामध्ये मी जवळपास 300-400 किलोमीटर रस्ता कव्हर केला असता गाडीवरती गेलो असलो तर. हां, परेशानी होते, थोडी दिक्कत होते, पण कसं आहे ना, मला सवय पडली की बाबा गाडीवर आपण थोडंफार 100-200 किलोमीटर होतं, 200 किलोमीटर होतं, 190-95 किलोमीटर, तर मी इझिली घेऊन जाऊ शकलो असतो. पण विषय कसा की मला थोडं घरून पण म्हणत होते आई पप्पा की नको गाडीवरती, त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ गडे असं चालत, काय चालत म्हणतोय सॉरी <laughs> बसने. बघा मागं तिकडं किती गर्दी आहे आणि मागं तर आहेच, मागलची गर्दी तोडून मी पुढं आलोय, म्हणजे सोडून, म्हणजे <laughs> माझी गाडी जवळपास इथून 200-300 मीटर मागं राहिली आणि पुढं कुठपर्यंत आणखी 4-5 किलोमीटर आहे पंढरपूर. पण काय विषय नाही, चला हळूहळू जाऊ, एन्जॉय करू. माऊली माऊली थांबा, माऊली माऊली, येऊ दे येऊ दे, पाय जवळ घ्या, जाऊ द्या जाऊ द्या, हा येऊ द्या, हां बघून बरं का व्यवस्थित जा. जवळपास 3.5 किलोमीटर चालत आलेलो आहेत आपण आणि आता फक्त 1.5 किलोमीटर आहे चंद्रभागा नदी आणि तिथं आपण चंद्रभागेला स्नान करूया. मित्रांनो, चेहऱ्यावरती तर गरमी दिसतच असेल तुम्हाला, म्हणजे किती टेम्परेचर, म्हणजे थोडं सूर्यदेवता गरम करायला येतं. आणि ही गर्दी बघा. आणि आपण आता खाली जाणार आहे त्या पुलाच्या, म्हणजे तिकडं चंद्रभागा स्नान करण्यासाठी. तर चला पटपट जाऊया, चंद्रभागा स्नान करूया. सगळीकडे भजनाचं वातावरण आहे. मित्रांनो, गरमी भरपूर आहे, म्हणजे गरमी तर आहे, म्हणजे कसं चालत पण आलो मी जवळपास 4.5-5 किलोमीटर. आणि आता हे बघा चंद्रभागेला पाणी पण यावर्षी भरपूर पाऊस पडलाय, त्याच्यामुळे पाणी भरपूर येतं, टेन्शन नाही आहे आंघोळीचं वगैरे. आणि पब्लिक बघा, पब्लिक या रस्त्याने वरती पण आहे आणि माझ्या मागं पण बघा, खूप खतरनाक वार आहे. मस्त अनुभव. म्हणजे गेल्या वर्षी ना त्या टाइमला मी म्हणजे या दिवशी मी सकाळी सकाळी आंघोळ केलेलो आमच्या वारीतील माणसांसोबत. पण यावर्षी आता थोडं लेट झालं, पण जाऊ द्या, काही विषय नाही, कारण गाडी घेऊन आलो असतो सकाळी 9-10 वाजेपर्यंत इथं असतो. आता 2-3 वाजले, तर 5 तास लेट. परेशानी अशी आहे की आता इथं मला आंघोळ करायची, स्नान, आणि स्नान करताना ही बॅग वगैरे, परत मोबाईल ठेवावा लागतो कडला, तर कुणापाशी ठेवू हे पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पाणी आहे पण तिथं पुढं जाऊया थोडं, गेल्या वर्षी केलं होतं तिथं स्नान.
चला स्नान करून येऊया, नंतर बघूया. तोपर्यंत आणखी वातावरण मस्त होतंय. म्हणजे जसं जसं दिवस मावळेल तसं तसं इथे उल्हास वाढतो. घेऊ आपण आनंद. मित्रांनो, तुम्ही नाही आला, तुमच्या नावाची डुबकी मी मारतो आज आता. रामकृष्ण हरी. मारू का डुबकी माऊली? तर मित्रांनो, आपली स्नान झालेली आहे एकदम व्यवस्थितरित्या. तर आपण जाणार आहोत आता नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी. माऊली झेंडावर घ्या.
तर मित्रांनो, आता आपण जात आहोत भक्त पुंडलिक महाराजांच्या दर्शनास. हे जे समोर तुम्हाला दिसत आहे तेच मंदिर आहे भक्त पुंडलिक महाराजांचं. तर तिथं आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तर इथं तर खूप बारी लागलेली दिसते मित्रांनो. तर मित्रांनो, दर्शन घेऊन मी आलेलो आहे पुढे आणि आता आपल्याला जायचं आहे नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी. आता मी बारीमध्ये उभा टाकलोय. तर आम्ही आता नामगजर करत करत हळूहळू नामदेव पायरीकडे जाणार.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जसं जसं मी मंदिराच्या जवळ जात होतो तसं तसं म्हणजे एक एनर्जी वेगळीच येत होती. हे सगळं काही मी शब्दांमध्ये व्यक्त नाही करू शकत, पण खरंच आल्यानंतर एकदम भारी वाटलं बरं का.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जाणारे सुद्धा माऊली हात वर करायचे आहेत.
तर मित्रांनो, आता 4 वाजून 35 मिनिट झालेले आहेत आणि आता मी निघणार आहे काकांना भेटण्यासाठी. आता काकांना भेटायला मला इथून आणखी 2 किलोमीटर जायचं आहे आणि परत तिथून 3 किलोमीटर, 3-4 किलोमीटर जवळपास बस स्टॉप आहे. जे बघा आणखी 6 किलोमीटर चालायचं आहे. चला, काही विषय नाहीये. आता घेतलं पश्चिम द्वाराद्वारे पण दर्शन. गर्दीमुळे पटापट पटापट चालता पण येत नाही मित्रांनो. आणि इथं पण म्हणजे थांबवलं जातं पोलीस, म्हणजे कसं असतं, दोन्ही साईडने पब्लिक येते, तर एका साईडने पब्लिक थांबवली जाते, एका साईडची सोडली जाते, त्यामुळे खूप वेळ जातो. चला आता चालू फटफटफट आणि जाऊ आपल्या काकांना भेटू आणि त्याच्यानंतर गजानन महाराजांच्या मठामध्ये पण जाऊन दर्शन घ्यायचंय. हाच आहे मठ, पण तिकडं जाऊन येऊ त्यांच्यासोबत. तर चला अगोदर जाऊया तिकडं आणि मग येऊ इकडं.
चला माऊली, चला पटपट चला माऊली. लेट होत आहे आपणाला. 5 वाजून 20 मिनिट झालेले आहेत आणि इथून मला बस स्टँडला जायला 1 तासपेक्षा जास्त लागतो. म्हणजे कमीत कमी 8च्या अगोदर, म्हणजे 1 तास इथं भेटून जाणं म्हणजे 3 तास आहेत. पण जर 1 तासापेक्षा जास्त लागलं जायला तर एकदा बसमध्ये बसलं ना पुण्याच्या, मग टेन्शन मिटलं, मग आपण निवांत रूमला पोहोचतो, कारण सगळ्या बस आपल्या रूमच्या जवळूनच जातात. तशीच बस बघून पकडू आपण लोणंद मार्गे जाणारे.
काकांसोबत थोडा वेळ बसलो बोलत आणि त्याच्यानंतर आम्ही आलो गजानन महाराजांच्या मठामध्ये. इथं आपल्याला दर्शन वगैरे घेता येतं. खरंच इथं म्हणजे एकदम भारी वाटतं. तुम्ही पण आल्यानंतर जरूर इथं व्हिजिट करा. मला पण वाटेल खरंच राव किती स्वच्छता आहे इथं. तर बघा एकदा मठाचा व्ह्यू. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आहे पंढरपूरमधील. आता आपल्याला जायचे बस स्टॉपकडे आणि इथून 2 किलोमीटर जवळपास बस स्टॉप आहे, तर आपल्याला खूप वेळ लागणार.
पण काका वगैरे आले होते आमचे, तर त्यांना भेटलो. तर नेक्स्ट टाइम कधी तुम्हाला म्हणजे योग आला तर नक्की भेट करून देईल. चला आता मी निघतोय पुण्याला. तर मित्रांनो, विषय कसा आहे, मी आलोय बस स्टँडमध्ये. चंद्रभागा यात्रा बस स्टँड असं काहीतरी नाव वाचलं मी लांबूनच. पण विषय कसा, किती मोठं बस स्टँड आहे, म्हणजे विचार करत नाही एवढं मोठं बस स्टँड, म्हणजे एखादी एअरपोर्ट असल्यासारखं. तुम्ही बघा हे केवढं मोठं आहे, म्हणजे तिकडं पण पूर्ण गाड्या लागल्या, तिकडं पण
हे जिथपर्यंत दिसतंय तिथपर्यंत, म्हणजे स्पेशली यात्रेसाठी एवढं मोठं बस स्टँड केलं असेल माझ्या मते. तर चला आपण बघू आता पुण्याची गाडी कुठे आहे, तिच्यामध्ये बसू, लवकरात लवकर निघू.
एकदा गाडीत बसलं म्हणजे टेन्शन नाही.
हा तेच म्हणतोय मी पण, गाडीत बसलं म्हणजे टेन्शन नाही. तर चला बसूया पटकन. मित्रांनो फायनली मी बसमध्ये बसलेलो आहे आणि आता मी तिकीट वगैरे काढून मी जातो. मित्रांनो किती वाजलेत बघा, 1 वाजून 35 मिनिट झाले आहेत. तर मित्रांनो मी आता 1 वाजून 35 मिनिटामध्ये आपल्या गल्लीमध्ये उतरलेलो आहे. तर म्हणजे कसा विषय, मी पुढे व्हिडिओ टाकणारच नव्हतो, तिथंच व्हिडिओला एंड केलो असतो. पण मला असं वाटू लागलं की हा प्रवास पूर्ण दाखवला पाहिजे ना. मी तिथून निघालेलो म्हणजे 8:45ला तिथून गाडी हललेली, रात्रीचे 1:30 वाजलेत, म्हणजे किती वेळ लागला तुम्ही आता लावा तुमचा तुम्ही हिशोब. हे 1.5 तास आणि ते 3.25 तास, 3.25च ना, 9 10 11 12, 10 11 12, हां 3 4 4.5 4.75 तास, 4.75 तास लागतात STने संध्याकाळी इकडं यायला. आणि दिवसा जर तिकडं जायचं असेल पंढरपूरला तर 5.5 तास 6 तास असं लागू शकतं, डिपेंड्स ऑन ट्रॅफिक. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता.